Ahmednagar जिल्ह्यामध्ये सख्या भावाचं अपहरण करून त्याला गावात बेदम मारहाण होत असल्याचं पाहून भावाला आरोपीच्या तावडीतून वाचवण्याचा प्रयत्न करत असताना रवींद्र चेमटे यांना संबंधित आरोपींनी जबर मारहाण केली असल्याची घटना शेवगाव तालुक्यातील शिंगोरा या ठिकाणी घडली आहे.
Ahmednagar या ठिकाणी सख्या भावाचे अपहरण करून त्याला गावात बेदम मारहाण होत असल्याचे पाहून भावाला आरोपीच्या तावडीतून वाचवण्याचा प्रयत्न करत असताना रवींद्र चेमटे यांना देखील संबंधित आरोपींनी जबर मारहाण केली असल्याची घटना शेवगाव तालुक्यातील शिंगोरा या ठिकाणी घडली आहे. या मारहाणीत जखमी झालेल्या रवींद्र चेमटे यांना शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या आरोपींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत या प्रकारासंदर्भात रवींद्र चेमटे यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी रवींद्र काशीनाथ चेमटे, मुक्काम पोस्ट शिंगोरी, तालुका शेवगाव, जिल्हा Ahmednagar. 2 दिवसापूर्वी माझ्या भावाला किडनॅप करून आमच्या गावामध्ये आणून मारहाण करत असताना आरोपी श्री केशव रुस्तुम चेमटे, अनिल रुस्तुम चेमटे, युवराज आंधळे, निलेश आंधळे, निळकंठ आंधळे, भुजंग बोडके व त्यांची 2 मुले हे सर्व माझ्या भावावर प्राणघातक हल्ला करत असताना मी अडवायचा प्रयत्न केला म्हणून आणि मिटवामिटवी करण्याचा प्रयत्न केला म्हणून माझ्यावरही प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यामध्ये माझ्या पाठीला, मणक्याला व जबर दुखापत झाली असून हाताचे हाडी व डाव्या हाताचे हाडी 2 ठिकाणी मोडले आहे. तरी पोलीस प्रशासनाला आणि गृह विभागाला विनंती आहे की त्यांनी या अन्यायाची दखल घेऊन तातडीने आरोपींवर कारवाई करावी आणि आम्ही सदर प्रकरणात गुन्हा दाखल करू नये यासाठी दबाव आणून एका राजकीय पक्षाच्या प्रदेश पातळीवरील कार्यकर्त्याने, नेत्याने आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी या संबंधीचे आमचे सगळ्यांचे मोबाईल लोकेशन्स आणि सगळे तांत्रिक बाबी तपासून या सर्व प्रकरणाची चौकशी करून आम्हाला न्याय देण्यात यावा ही नम्र विनंती. आणि या अवैध धंद्यामधून, वाळूच्या धंद्यामधून येणाऱ्या पैशांमधून आमच्यावर असा जर अन्याय होत असेल तर या प्रकाराची दखल घ्यावी ही विनंती. सदर आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता त्याच्यावर कडक कारवाई करावी ही नम्र विनंती. पोलिसांना तसा प्रिकॉशनरी अर्ज देऊन ठेवलेला आहे, तरीसुद्धा असा हल्ला करण्याचं धाडस केलेलं आहे.
पुढचं पाऊल काय राहील तुमचं?
मी मरेपर्यंत कायदेशीर लढा देईल. मला कदाचित कायमचं अपंगत्व येण्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवलेली आहे. त्या पद्धतीचे रिपोर्ट आज किंवा उद्या मिळून जातील. पोलिसांनी तसे जखमीचे रिपोर्ट मागितलेले आहेत, त्या पद्धतीने हॉस्पिटलचे रिपोर्ट मिळणार आहेत. माझ्या मणक्याला जबर दुखापत झालेली आहे, फ्रॅक्चर आहे आणि माझ्यावर एवढा प्राणघातक हल्ला करूनही आजही आरोपी त्यांचे अवैध धंदे व्यवस्थितरित्या करत मोकाट फिरत आहेत. तरी या प्रकाराची तातडीने दखल घेऊन मला न्याय मिळावा ही विनंती.
NTV news Marathi, Ahmednagar.